नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पक्षाच्या सांगलीत येणारी विधानसभा निवडणूक शहरातील रेल्वे पूल आणि इतर रखडलेल्या कामावर जातील असं वाटतंय. चिंतामणी नगर पूल, पंचशील नगर रेल्वे उड्डाणपूल, आयर्विन रखडलेला पूल, रस्ते अप्रोच नसलेला हरिपूर कोथळी पूल, सांगली मिरज रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपूल जो धोकादायक झालाय तो फक्त झालेल्या लोकसभा निवडणुका आणि होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका याला त्रास होऊ नये म्हणून सदर पुलाबाबतीत कोणताही निर्णय झालेला दिसत नाही, ही शोकांतिका आहे. साखळकर बोलताना पुढे म्हणाले की सर्वसामान्य नागरिकांना त्रासमुक्त व्हायला हवं आणि फक्त आणि फक्त कामावर फोकस झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा त्यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. <coughs> सदर लोकसभेमध्ये खास करून सांगली लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवर न जाता कोल्हापूर विमानतळ असेल, रांजणीचा ड्रायपोर्ट असेल, जतचा प्राणी प्रश्न असेल, अशा स्थानिक मुद्द्यावर गाजली. आत्ता सध्या विधानसभेच्या निवडणुकीचे वेध सगळ्यांना लागलेले आहेत. तर येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून चिंतामण नगरचा रेल्वे पूल असेल, आमचा आयर्विन पूल असेल, हरिपूर कोथळीचा पूल असेल किंवा आपला जो धोकादायक झालेला सांगली मिरज रेल्वे उड्डाण पूल असेल, म्हणजे विधानसभेची निवडणूक ह्या पुलांच्यावर होणार असं ह्या निमित्तानं दिसून येत आहे. कारण काल आम्ही नागरिकांनी केलेलं आंदोलन असेल, आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन पाहणी करून सदर पुलाचा कॉन्ट्रॅक्टर हा काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचे नातेवाईक आहेत असा आरोप केला आहे. ते कोण आहेत हे आत्तापर्यंत पण सांगत नाही आहे. मात्र एक सर्वसामान्य नागरिक किंवा जनता म्हणून आमची अशी अपेक्षा आहे, तुम्ही तुमचं राजकारण जरूर करा, आम्हाला काही अडचण नाही आहे, मात्र नागरिकांना ह्या त्रासातून मुक्त करा. आयुर्वेद पूल अर्धवट राहिलेला आहे, हरिपूर कोथळी पूल झाला आहे, मात्र त्याला आकाशवाणीपर्यंतचा अप्रोच रस्ता मिळालेला नाही आहे. त्या बाबतीत सर्व राजकीय पक्षांनी मिळून प्रयत्न करावेत. त्याच पद्धतीनं आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार लोकसभेला आणि विधानसभेला त्रास नको म्हणून जो सांगली मिरज रेल्वेवरील रेल्वेचा उड्डाण पूल आहे तो धोकादायक असताना आपण वापरत आहे, त्याला पर्यायी रस्ता उपलब्ध करण्यात प्रशासन आणि लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेले आहेत. ह्या सर्व बाबीकडे आम्ही लक्ष वेधू इच्छितो आहे. या बाबतीत तात्काळ प्रशासन आणि सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी मिटिंग घेऊन तोडगा काढावा असे आम्ही आवाहन करीत आहोत.